मी घेतो.
परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. परेड! सैल्यूट!
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
विभागीय कार्यालय क्रमांक 3, श्री नागनाथ नामदेव भीमराव खराडे, मजूर मालमत्ता विभाग, श्री विठ्ठल भीमराव खराडे, अस्लम अल्लाबक्ष शेख, मजूर उद्यान विभाग. सफाई कामगार विभागीय कार्यालय क्रमांक 1, पद्मा रामलू जाडूवाली, विभागीय कार्यालय क्रमांक 1, चंद्रकला गिरी कार्यालय क्रमांक 7, श्री केरप्पा बाबू सका. पद्मा रामुलू.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने या प्रांगणात उपस्थित नागरिक बंधू भगिनी, अधिकारी, कर्मचारी आणि पत्रकार यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देते. 26 जानेवारी हा दिवस आपल्याला आपल्या संविधानाचा अभिमान आणि त्याच्या तत्वांशी बांधिलकीची जाणीव करून देतो. 26 जानेवारी 1950 रोजी भारताने खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक प्राप्त केला आणि आपला देश लोकशाहीच्या राजमार्गावर मार्गक्रमण करण्यास सक्षम झाला. याच प्रजासत्ताकाचा पुढचा टप्पा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती झाली. अशाच सोलापूर मनपाचे आयुक्त तथा प्रशासक म्हणून शहरातील विविध विकास कामांचा आढावा घेणे हे मी महत्वाचे समजते. शहराचा पाणी पुरवठा हा जिव्हाळ्याचा व महत्वाचा विषय मार्गी लावण्यासाठी भीमा नदीवरील उजनी जलाशय येथून पाईपलाईनद्वारे पाणी उपलब्ध करण्याच्या स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत 170 MLD ची उजनी सोलापूर समांतर जलवाहिनी प्रकल्पाच्या कामासाठी नियमित पाठपुरावा करण्यात येत असून आतापर्यंत उजनी धरणातील जॅकवेलचे 85% काम पूर्ण झाले आहे. तसेच एकूण 110 किलोमीटर पैकी 105 किलोमीटर इतकी पाईपलाईन अंथरण्यात आली आहे. 82 किलोमीटरचे हायड्रॉलिक टेस्टिंग पूर्ण झाले आहे. फेब्रुवारी 2025 पूर्वी हे काम पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. फार काळ रखडलेली ही योजना सर्व अडथळ्यांची शर्यत पार करीत पूर्णत्वात येत असल्याने आपणा सर्वांसाठी ही आनंदाची बाब आहे. शहरातील भुयारी गटार व्यवस्था अधिक बळकट करण्यासाठी व तिचा विस्तार करण्यासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर याच्या अंतर्गत 207.54 किलोमीटरचे ड्रेनेज लाईन तसेच देगाव येथे 49 MLD मलशुद्धीकरण केंद्र म्हणजेच STP स्थापित करण्यासाठी 433.69 कोटी इतक्या रकमेचा प्रकल्प मंजूर झाला असून त्याची निविदा अंतिम करून 12 ऑक्टोबर 2024 रोजी कामास प्रारंभ करण्यात आला आहे. सदरील काम डिसेंबर 2026च्या अखेर पूर्ण करण्यात येणार आहे. आज रोजी या प्रकल्पांतर्गत 13 किलोमीटरची ड्रेनेज लाईन टाकण्यात येऊन त्यावरील मॅनहोल आणि प्रॉपर्टी चेंबर्स बांधण्यात येत आहेत. यापूर्वीच्या अमृत एक ड्रेनेज प्रकल्प पूर्णत्वाच्या मार्गावर असून त्या अंतर्गत शहरात 246 किलोमीटर ड्रेनेज लाईनचे जाळे तयार होऊन देसाई नगर येथे 20 MLDचा STP अंतिम टप्प्यावस्थेचे बळकटीकरण करण्यासाठी केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2 या अभियानाअंतर्गत 882 कोटीचा सोलापूर शहर अंतर्गत पाणी पुरवठा प्रकल्प महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडे तांत्रिक मान्यतेसाठी सादर करण्यात आलेला आहे. सोलापूर महानगरपालिकेकडून शहरातील धूळ आणि प्रदूषण कमी करण्यासाठी राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रमाची म्हणजेच एनकॅप प्रोग्रामची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत असून सदर उपक्रमाअंतर्गत रस्ते सुधारणा, दुभाजक चौक सुशोभीकरण, हरित पट्टे तयार करणे, पाण्याचे कारंजे बनवणे अशी कामे हाती घेण्यात आली असून या योजनेअंतर्गत एकूण 46 कोटींचा निधी मंजूर झाला असून आजपर्यंत यामध्ये 25 किलोमीटरच्या रस्त्यांचे पुनर्डांबरीकरण करणे, डिवायडर प्लांटेशन जे की आम्ही 25 किलोमीटर इतक्या लांबीचं करतो आहोत, 7 जागांचे सुशोभीकरण आणि 13 CNG गाड्या मनपाच्या सेवेत दाखल झाल्या आहेत. PM ई बस सेवा या योजनेअंतर्गत शहरासाठी एकूण 100 ई बसेसना मंजुरी मिळाली आहे. ई बस डेपो आणि संबंधित चार्जिंग सुविधा उभारणीचे काम बुधवार पेठ येथे मनपाच्या जागेत सुरू आहे. सोलापूर शहरवासियांना या माध्यमातून विविध मार्गांवर बस सेवेचा लाभ लवकरच उपलब्ध होणार आहे. सोलापूर महानगरपालिका 178.57 चौरस किलोमीटर इतक्या विस्तृत क्षेत्रात विस्तारलेली असून सदरील विस्तृत क्षेत्राचा नियोजनबद्ध विकास करण्यासाठी एकत्रित विकास आराखडा सन 2023 हे आधार वर्ष मानून पुढील 15 व 25 वर्षांसाठी प्रक्षेपित लोकसंख्येचा अंदाज घेऊन शहराच्या भविष्यातील संभाव्य गरजा लक्षात घेऊन किमान नागरी सुविधांची उभारणी करण्यासाठी आणि त्या पुरवण्यासाठी 26 डिसेंबर 2024 मध्ये प्रारूप विकास योजना प्रसिद्ध करण्यात आली आहे. भारत सरकारच्या गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाच्या पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत लक्ष्याच्या 127% उद्दिष्ट प्राप्ती केल्याने सोलापूर महानगरपालिकेला देशातील प्रमुख शहरांच्या श्रेणीत दुसरा क्रमांक मिळाला आहे.
दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत सोलापूर महानगरपालिका महाराष्ट्रात कामगिरीमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. ही आपणा सर्वांसाठी अभिमान. इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या सहाय्याने प्रथमच सोलापूर शहरात 7 रस्ता येथे सोलापूर महानगरपालिकेच्या मालकीचा इंधन पंप उभारण्यात आला आहे. सदरील पंप हा पूर्णतः महिला संचलित पंप असणार आहे. या पंपाचे आजच्या शुभदिनी माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. याद्वारे मनपाला स्व उत्पन्नाचा आणखी एक मार्ग खुला झाला आहे. माननीय पंतप्रधानांच्या 2025 पर्यंत भारत क्षयरोग मुक्त करण्याच्या उद्दिष्टानुसार राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत 100 दिवसीय क्षयरोग मुक्त मोहिमेची सुरुवात 7 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आली असून सोलापूर महानगरपालिकेनेही या मोहिमेअंतर्गत 24 मार्च 2025 पर्यंत निक्षय शिबिरे आयोजित केली आहेत. सदर मोहिमेत निक्षय वाहनांद्वारे तपासण्या सुरू असून आतापर्यंत 1,54,529 लोकांची तपासणी करण्यात आली आहे. त्यात 3096 थुंकीचे व 4745 क्ष किरण तपासण्या करण्यात आल्या आहेत. याद्वारे 370 नवीन क्षयरुग्ण शोधण्यात आम्हाला यश आलं आहे. सोलापूर महानगरपालिकेने आरोग्याच्या पायाभूत सुविधा वृद्धी करण्याच्या दृष्टीने नव्याने 22 आरोग्यवर्धिनी केंद्र आणि 4 हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना व 1 पोषण पुनर्वसन केंद्र स्थापन केले आहे. तसेच बालाजी अमाईन्सच्या CSR या योजनेच्या सहकार्याने सुमारे 1 कोटी निधी खर्चून दाराशा प्रसूतीगृहही त्याचा कायापालट केला जात आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने 2 डिसेंबर 2024 ते 19 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेमध्ये 450 अधिकारी कर्मचारी यांच्या योगदानातून शहरातील 117 रस्त्यांची स्वच्छता करण्यात आली. सर्व विभागांच्या समन्वयातून पहिल्यांदाच अशी मेगा स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. भविष्यातही अशी स्वच्छता मोहिमा सातत्याने राबवण्याचे नियोजित असून शहर स्वच्छता हा महानगरपालिकेचा प्राधान्याचा विषय असून सदरील मोहिमांमध्ये नागरिकांनीही उत्स्फूर्त सहभाग घ्यावा असे आवाहन मी याद्वारे. कल्याणाच्या प्रकल्पांसोबतच कर्मचारी कल्याणाचीही अनेक पाऊले महानगरपालिकेने उचलली आहेत. सोलापूर महानगरपालिकेतील वर्ग 1 ते 4 संवर्गातील 155 अधिकारी कर्मचारी यांना पदोन्नती देण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार 32 संवर्गातील 302 पदांसाठीची कायम भरती सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली आहे.
315 सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाडपागे समितीच्या शिफारशींनुसार वारसा हक्क नियुक्तीपत्रे देण्यात आली आहेत आणि 84 अनुकंपा नियुक्तीपत्रे वारसांना देण्यात आली आहेत. ही महानगरपालिकेमार्फत अत्यंत कमी कालावधीत केलेली सर्वात मोठी कायम भरती आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या 956 सेवानिवृत्त धारक कर्मचाऱ्यांच्या थकीत रकमांपैकी गेल्या 5 महिन्यांमध्ये 710 सेवानिवृत्तांना सुमारे 22 कोटींच्या अर्जित रजेच्या रकमा वितरित करण्यात आल्या आहेत. या नंतरही उर्वरित थकीत अर्जित रकमा अदा करण्याचे नियोजन असून त्या लवकरात लवकर देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिकेतील एकूण 1289 राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मागील 18 वर्षांपासून प्रलंबित रकमा, ज्यात स्वहिस्सा, महानगरपालिकेचा हिस्सा व दोन्ही रकमेवरील व्याजाची रक्कम या पोटी एकूण सुमारे 52 कोटी रुपये कर्मचाऱ्यांच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन खात्यावर जमा करण्यात आले आहेत. यामुळे 2005 नंतर कायम भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळण्याची शाश्वती निर्माण झाली आहे. आपणा सर्वांना विदितच आहे, जनसेवा हीच ईश्वर सेवा हे आपले ब्रीदवाक्य असून शहरवासियांना मूलभूत सेवा सुविधा उपलब्ध करून देणे हे आमचे प्रमुख कर्तव्य आहे. शहराच्या गरजांचा विचार करून शासनाच्या विविध पायाभूत सेवा सुविधा प्रकल्पांसाठी प्रस्ताव सादर केले आहेत. या प्रकल्पांसाठी महानगरपालिकेचा स्वहिस्सा भरणे आवश्यक असते. ही पूर्व अट पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. महानगरपालिकेच्या मर्यादित उत्पन्नाच्या स्रोतांमुळे उत्पन्न आणि खर्च यांची सांगड घालणे ही गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासकीय पातळीवर खर्चाचे निर्णय काटेकोरपणे व विचारपूर्वक घेणे क्रमप्राप्त ठरते. यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासन निर्णयांच्या अनुरूप जास्तीत जास्त लाभ देण्यासाठी आम्ही प्रशासकीय पातळीवर सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपले योगदान आणि सहकार्य महत्त्वाचे ठरेल. आपणा सर्वांच्या सहकार्यानेच आपण शहराच्या विकासासाठी सकारात्मक पावले उचलू शकतो. या पार्श्वभूमीवर मी सोलापूर महानगरपालिकेतील कार्यरत अधिकारी व कर्मचारी, सेवानिवृत्त सेवकांना तसेच माध्यमिक प्रशालेकडील सेवानिवृत्त सेवकांना महागाई भत्त्याचा दर जो सध्या 31% आहे, त्यामध्ये 5% इतकी वाढ करून 36% करण्यात येत असल्याचे जाहीर करते. सध्या महानगरपालिकेमध्ये कार्यरत रोजंदारी सेवकांच्या दैनंदिन दराच्या भत्त्यामध्ये रुपये 50 इतकी वाढ करण्यात येत आहे.
त्याचप्रमाणे बालवाडी शिक्षिका व सेविका यांच्या मानधनात रुपये 500 प्रतिमहा इतकी वाढ करण्यात येत आहे. सोबतच वर्ग 1 ते 4 कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय असणाऱ्या वाहतूक भत्ता दरात त्यांच्या वर्गानुसार रक्कम रुपये 275 ते 600 इतकी वाढ करण्याचंही मी या निमित्ताने जाहीर करते. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने मी आपल्याला विश्वास देते की आपल्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. सोलापूर हे स्वच्छ, सुंदर आणि सर्वांसाठी सुरक्षित शहर बनवण्यासाठी आम्ही अनेक उपक्रम राबवित आहोत. आपल्या सहकार्याने आम्ही शहराच्या पाणी पुरवठा, ड्रेनेज, रस्ते, दिवाबत्ती, आरोग्य सेवा आणि महत्वाच्या क्षेत्रात पायाभूत सुविधा उभारण्यासाठी कटिबद्ध आहोत. आपल्या संघटित प्रयत्नांमुळे सोलापूर शहर अधिक उन्नत व सर्वांसाठी प्रेरणादायी ठरेल असा आम्हाला विश्वास आहे. आपण सर्वांनी एकत्रित काम करून आपल्या ऐतिहासिक महत्व असणाऱ्या या सोलापूर शहराला अधिक स्वच्छ, सुंदर आणि आदर्श शहर बनवण्याचा या प्रजासत्ताक दिनी आपण संकल्प करूया. या संकल्पासह पुन्हा एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद.